राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा सुरू असून ही शिवस्वराज्य यात्रा आज नगर शहरात दाखल झाली आहे. यावेळी यात्रेचे नगर शहरात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. राज्यभर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रा सुरू असून ही शिवस्वराज्य यात्रा नगर शहरात दाखल झाली. यावेळी यात्रेचे नगर शहरात उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. शिवस्वराज्य यात्रेत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार निलेश लंके, माजी आमदार दादाभाऊ कळमकर, अंकुश काकडे, शौकत तांबोळी, निलेश मालपाणी यांच्यासह अधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शहराचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर यांनी पक्षाच्या सर्व वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे स्वागत केले. यावेळी माध्यमांशी बोलताना माजी महापौर तथा पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष अभिषेक कळमकर म्हणाले की शिवस्वराज्य यात्रा ही आजच्या काळाची गरज असून पुरोगामी विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी यात्रा सुरू आहे. आज ही यात्रा नगर शहरात दाखल झाल्यानंतर नगरकरांनी उत्स्फूर्तपणे यात्रेचे स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते तसेच नगरकर उपस्थित होते.
आघाडीचं सरकार सत्तेवर येईल हे आता MAHARASHTRAभर फिरल्यावर आमच्या ध्यानात आलंय आणि आमचा आत्मविश्वास वाढलाय. लोक प्रचंड आम्हाला पाठिंबा देत आहेत. सत्तेत आल्यानंतर मी MAHARASHTRAतल्या भगिनींना एवढाच विश्वास देतो की आमचं सरकार महाविकास आघाडीचं कायद्यामध्ये दुरुस्त्या करेल, पोलिसांच्या जबाबदाऱ्या आणि पोलिसांचं काम याच्यात सुधारणा करू, पण MAHARASHTRAतल्या आमच्या आया बहिणीच्या कुणाच्याही केसाला धक्का लावण्याची ताकद कुठल्याही गुंडाची होणार नाही. ही व्यवस्था आमचं सरकार आल्यावर आम्ही करू.
पंचवीस दिवसापासून आपल्या राज्यामध्ये MAHARASHTRAमध्ये शिवस्वराज्य यात्रा जी आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली ही MAHARASHTRAभर क्रांती दिनाच्या दिवशीपासून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. कालपासून तुम्ही बघताय की Ahmednagar जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ही यात्रा संपन्न होतीये. आजसुद्धा दक्षिणेमध्ये आपल्या ऐतिहासिक नगर शहरामध्ये आदरणीय आमचे नेते आणि प्रदेशाध्यक्ष जयंतजी पाटील साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्याचप्रकारे संसदरत्न खासदार माननीय अमोलजी कोल्हे साहेब, आमचे लोकप्रिय दक्षिणेचे खासदार डॉक्टर निलेशजी लंके साहेब, दादाभाऊ कळमकर साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके आणि सगळेच फ्रंटल सेलचे सर्व पदाधिकारी असतील, राज्यातून विविध पक्षातले नेते मंडळी मेहबूबभाई असतील, असे सगळेजण उपस्थित होते.
अ, ही शिवस्वराज्य यात्रेचा अजेंडा जसा MAHARASHTRA मध्ये होता की अ, जनतेला दहशतमुक्त करायचं, तरुणांना रोजगार उपलब्ध करून द्यायचा, महिलांना संरक्षण द्यायचं, सबलीकरण द्यायचं, त्यांच्या हाताला रोजगार उपलब्ध करून द्यायचा. कारण राज्यातली जी परिस्थिती आहे तशीच परिस्थिती या ऐतिहासिक नगर शहरामध्ये आहे. जनतेला वाली कोणी राहिलेला नाही. आमदार निवडून देतात लोक तर त्यांची भावना काय असती, ही भावना अ, भावनाहीन झालेले आहेत हे लोक.
N T V news Marathi, Ahmednagar.